भांडण महावितरणचे आणि चिपरी ग्रामपंचायत शिक्षा भोगत आहे अठ्ठावीस गावचे नागरिक तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी अठ्ठावीस गावातून होत आहे या बातमीचा आढावा घेतला आहे शिरोळ तालुका प्रतिनिधी आर्थिक पटेल यांनी भोगे कोई और भरे कोये अशा पद्धतीचे एक आपल्याकडं मन आहे तसं आता आपल्या शिरोळ तालुक्यातल्या जवळपास एकवीस ते बावीस गावांचं झालेलं आहे महावितरण चिपरी ग्रामपंचायतच्या हातीतील एकशे दहा केवी जे त्यांचं सर्व्हिस स्टेशन आहे सबस्टेशन आहे त्या ठिकाणचा घरफाळा जवळपास साठ लाख रुपये भरला नाही म्हणून चिपरी ग्रामपंचायतीनं महावितरणचं ते सबस्टेशन सगळं बंद केलेलं आहे आणि कवटेगुलन शिक्षणला जाणारं शिर्टी सेक्शनला जाणारं नान्नी शिक्षणला जाणारं शिरोळ सेक्शनला जाणारं जेवढं म्हणून जे वीज वितरण केंद्र आहेत ह्या सगळ्या भागातल्या सत्तावीस अठ्ठावीस गावामध्ये मागच्या तास दीड तासापासून लाईट गेलेलं आहे ग्रामपंचायतीनं ते सबस्टेशन सील केल्यामुळं एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आज जाता येत नाही म्हणून एम एस सी बी अधिकारी निवडत आहेत आणि ग्रामपंचायतचा फाळा दिला नाही म्हणताना चिपरी ग्रामपंचायतीनं सील केलं आहे म्हणून लोक अंधारात बसलेत म्हणजे एम एस सी बीनं पैसे भरले नाहीत म्हणून चिपरीनं बंद केलं आणि आम्ही सगळ्यांचा काय गुन्हा केला आहे नागरिकांनी म्हणून आम्हाला या लोकांनी आता असल्या उन्हाळ्याच्या काळात अंधारात आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आणलेला आहे खरं तर हा अगदी साधा विषय आहे आणि विशेष म्हणजे आमदारांचं जे गाव आहे जयसिंगपूर त्याच सब स्टेशनमधनं जेसिंपूर्ण सुद्धा लाईट आहे मग जयसिंगपूरची लाईट मात्र बंद केलेली नाही कारण आमदार कावतील म्हणून पण जे सामान्य इथली गावं आहेत ग्रामीण भाग आहे शिरोळसारखं शहर आहे अशा भागांचा मात्र वीज पुरवठा या लोकांनी आता बंद करून ठेवलेला आहे शिरोळ तहसीलदारांनी तात्काळ यामध्ये लक्ष घालून त्या भागातला तुमचं काय असेल ते असेल वांध पण निदान आम्हाला तरी तुम्ही आता अंधारात बसवायची शिक्षा देऊ नका असं म्हणायची पाळी आता इथल्या जनतेवर आलेल्या आहे चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकनी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल ऐकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा